संचालक कुलदीप थोरात यांच्याकडून दिली जाणार आहे. त्यांचे चिरंजीव आणि कुलदीप थोरात हे ही बॅट आपल्याला सुपूर्द करते. बघा, एक गोष्ट सांगू इच्छितो, दिनेश महाजनने केली असेल
अ, रात्रीची वेळ आहे, उपोषणाबद्दल आपलं काय मत आहे आताचं?
बॅटनेच केलेली होती, हे आम्ही या खेळाला सांगू इच्छितो.
आतापर्यंत सकाळपर्यंत काही अधिकारी येऊन गेले का? काही कलेक्टर साहेब आले का ज्यांनी आपल्याला आव्हान दिलं होतं की आम्ही पुढे आपली मागणीबद्दल विचार करू?
सर्वोत्कृष्ट गोलंदाज
नाही, असं कोणी इथं आलं नाही, परंतु राजमामा भाळे इथं आले होते गोळे म्हणून.
तर मिलिंद वाघ, अशोकजी महाजन आपल्याला विनंती असेल
अ, आमचा होमगार्डचा आंदोलनाचा हा तिसरा दिवस आहे आणि अन्नत्याग आंदोलन सुरू आहे.
वसंतदादा पाटील आपल्या दोघींना विनंती असेल की आपण
उद्यापासून पाणीत्याग आंदोलन महेंद्र पाटील सर करणार आहे. परंतु आमचं एक आश्वासन आहे असं, किंवा आश्वासन नाही म्हणतायत तर मागणी आहे आमची.
मंचावर जायचंय. मित्राचा सन्मान होतोय.
ती मागणी अशी आहे सर की आम्ही होमगार्ड जो आहे तो शहात्तर वर्षापासून आम्ही दुःखी आहे
कालावधीनंतर सामना बघायला आलेले आहेत. डोळ्यांनी याची देही याची डोळा बघावा.
आणि सर आमच्या दुःखाला कोणीही जागृत व्हायला तयार नाही.
तर या स्पर्धेतील स्टार खेळाडू आहे, सर्वोत्कृष्ट
आम्ही सर एवढं अस्वस्थ झालेलो आहे. काही लोकांनी आम्हाला आज सकाळी येऊन म्हटलं इथं की तुम्ही इथं येऊन काय करणार आहे, तुम्हाला काय करायचं आहे, जिल्ह्यातील कोणी तुमच्या मागणीसाठी रास्त राहणार नाही, तुम्ही मुंबईला गेले पाहिजे, असं लोकांनी म्हटलं.
गोलंदाज म्हणून इंडियन संघाचा संकट मोचन आहे. जेव्हा गरज पडते तेव्हा फिल्डिंग करतो, गोलंदाजीमध्ये गोलंदाजीमध्ये जेव्हा गरज पडेल तेव्हा मोठे मोठे फटके चांगल्या खेळतो.
अहो सर, जळगाव जिल्हासुद्धा महाराष्ट्रामध्येच आहे ना, सुद्धा महाराष्ट्रामध्येच आहे.
तर हा आहे ज्याने या संपूर्ण
आम्ही वेगळं नाही बोलत आहे ना. आमचं फक्त मागणं आहे, आम्हाला भीक द्या, भीक.
बारा गडी बाद केलेले आहेत, जास्त गडी बाद केलेले आहेत.
आम्ही भीक मागतोय तुम्हाला, भीक मागतोय, भीक. आम्हाला फक्त काम द्या, आम्हाला काम पाहिजे. आम्ही कोणाला भीक नाही मागत आहे, आम्हाला काम पाहिजे. तीनशे पासष्ट दिवस काम द्या. तुमच्या घरची फरशी पुसायला सांगा, तुमच्या घरचं झाडू मारायला सांगा, आम्ही तयार आहे ना सर. तुमच्या घरातलं भांडे घासायला सांगितले तरी तयार आहे. फक्त आम्हाला तीनशे पासष्ट दिवस काम पाहिजे, फक्त काम हवं आहे आम्हाला. आम्ही भीक नाही मागत आहे कोणाला. आम्ही इथं बसलोय, तीन दिवस झालंय, इथं कोणी भेटायला यायला तयार नाही आहे. इथल्या जळगाव खानदेशचा इतिहास आहे की इथल्या जळगाव खानदेशमध्ये पाच पाच मंत्री आहे, परंतु एकही मंत्री आम्हाला भेटल्यास तयार नाही. आम्ही एवढे भाग्यवान आहोत, आम्हाला होमगार्ड संघटनेमध्ये आम्हाला मरण्याची वाट पाहतात. आम्हाला इथे सुद्धा सुद्धा नाही आहे. आम्हाला होमगार्ड मेला तर पन्नास लाख रुपये मिळतील, परंतु जर का दोन पाय कटले आणि दोन पाय हात कटले तर काय करणार आम्ही? आम्हाला उपयोग नाही आहे. हा माणूस इथं मरायला तयार आहे, उद्या फाशी घेतोय, अन्न त्याग करतोय, परंतु इथं कोणीही यायला तयार नाही. आम्ही करायचं तर काय करायचं? इथं कोणी सांगायला येते, बोलायला येते, फक्त आश्वासन देते आणि पाठिंबा देते, दुसरं कोणी काही करत नाही. आम्ही न्याय मागतोय, न्याय या सरकारला न्याय मागतोय आहे. आम्ही कमी आहे म्हणून आम्हाला कमी समजू नका. जरांगे सारख्या व्यक्तीला तुम्ही न्याय दिला, आम्हाला पण न्याय द्या हीच अपेक्षा आहे साहेब. हात जोडून विनंती आहे हो तुम्हाला, आम्ही भीक मागतोय तुम्हाला. आम्ही तुमचा भारत स्वतंत्र व्हायच्या आधी आमची संघटना स्थापन झाली. आम्हाला नको काही, आम्हाला पगार नको, आम्हाला फक्त मानधनच द्या. फक्त मानधन याच बेसिसवर द्या की आम्हाला तीनशे पासष्ट दिवस रोजगार मिळाला पाहिजे. आम्ही होमगार्ड आहे हो साहेब. आम्हाला कुठं गेलो तर का आम्हाला कामावरही कोणी ठेवत नाही, कारण तो एकच सांगतो, तुझ्या होमगार्डच्या ड्युट्या लागल्या की तू तिकडे जाशील, आमच्या कामावर येशील नाही. आम्ही करायचं तरी काय? आम्हाला फक्त न्याय द्या एवढीच आम्हाला विनंती आहे. आम्ही कोणाबद्दल काहीच मागत नाही, आम्ही कोणाला शिव्या पण देत नाही, कोणत्या ब-, कोणाच्याबद्दल अपशब्दही बोलत नाही. फक्त आम्हाला न्याय मिळवून द्यावं साहेब, एवढीच विनंती आहे हो साहेब तुम्हाला. धन्यवाद. जय हिंद करतो. तुमच्या महाराष्ट्रातलेच आम्ही लेकरं आहो, महाराष्ट्रातच पैदा झालेलो आहो, महाराष्ट्रातलंच आमचं कुळ आहे. अहो साहेब, बाजूला झाला मध्य प्रदेश परमनंट आहे, कर्नाटक परमनंट आहे, उत्तर प्रदेश परमनंट आहे. आमच्यावरच अन्याय का बरं करता हो साहेब? एवढंच आम्हाला मागणं आहे, आम्हाला दुसरं मागणं काहीच नाही. आम्ही आमच्या महाराष्ट्रातलेच लेकरं आहो, आम्हाला न्याय द्या, बस न्याय द्या एवढंच मागत आहे, दुसरं काहीच नाही मागत. आम्हाला भीक द्या, भीकच द्या आम्हाला. तुमच्या घरच्या आम्ही फरच्या पुसू, झाडू मारू, भांडे घासू, तरी पण आम्हाला तीनशे पासष्ट दिवस न्याय द्या, एवढीच विनंती मागतो आणि थांबतो. जय हिंद सर.
अ, दादा रडू नका. मला मी तुम्हाला असं सांगतो की सरकार नक्कीच तुमच्या मागण्या पूर्ण करतील, कारण अ, सरकार आता योग्य तो निर्णय सगळ्यांबाजून घेत आहे. आणि आता हे ज्या तुमचं जे उपोषण चालू होतं त्याला आज कितवा दिवस आहे?
हो साहेब, तिसरा दिवस आहे, परंतु इथं साधारण व्यक्ती भेटायला आला नाही आणि कोणता कर्मचारीही भेटायला आला नाही.
आणि
आम्ही एवढे का म्हणजे एवढे दुर्दैवी व्यवस्था आहे का आमची की आम्हाला कोणी भेटायला येऊ शकत नाही? रविवार सोमवारी तुम्ही कोर्ट चालू ठेवता, जरांगे साहेबासारखा तर उपोषण चालू ठेवता, तुम्ही प्रत्येकाला न्याय देता, मग आम्ही का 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 बरं आम्ही आम्ही काही मन दुखवलं का कोणाचं? आम्ही कोणाबद्दल अपशब्द बोलला का? आम्हाला न्याय पाहिजे साहेब. आम्ही थकलो आम्ही साहेब, आम्ही शहात्तर वर्षापासून भीक मागून राहिलो साहेब.
अ,
आम्हाला भीक द्या साहेब, आम्ही रडतोय साहेब, आम्हाला भीक पाहिजे. आमच्या माया बहिणी अठ्ठावन्न वर्षापर्यंत जगल्या, पंचावन्न पंचावन्न वर्षापर्यंत ड्युटी करत आहेत. आम्हाला फक्त न्याय द्यावं साहेब. त्यांची एवढीच अट आहे, अठ्ठावन्न वर्षापर्यंत ड्युटी केली, आता साठ वर्षापर्यंत द्या आम्हाला, पेन्शन द्या. पण पेन्शन नका देऊ, मानधन तरी द्या. महामंडळाला तर मिळते, आम्हाला कावर नाही मिळत साहेब. आम्हाला अन्याय नका करू साहेब, आम्ही भीक मागतो साहेब, आमची विनंती आहे साहेब.
राजू मामा भोडे येऊन गेले तर त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
साहेब त्यांनी तर हे आश्वासन दिलं, चौतीस दिवस आम्हाला ड्युटी भेटली पाहिजे, चार दिवस सुट्टी भेटली पाहिजे. त्यांना होमगार्डबद्दल खरोखर माहितीच नव्हती साहेब. आमचा राजूमामा भोळे, ते खरखर भोळे आहेत, ते भोळे आहेत, आम्हाला काही हरकत नाही. परंतु त्यांचा गैरसमज झाला असं त्यांना असं वाटलं की बा तीस दिवस होमगार्डला ड्युटी भेटते. साहेब, आम्हाला दहा दिवसची ड्युटी भेटत नाही हो. आम्ही तिकडे गेलो ड्युटीवर तर आम्हाला तिकडून कामावून काढून टाकतात साहेब. आम्ही काय बोला तुम्हाला, काय सांगावं तुम्हाला, आम्ही खरखर आमच्यावर अन्याय होतो साहेब.